LokmanyaNewsdigitalmedia चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण प्रभाग क्रमांक 20 मध्ये अनेक मतदार बंधूंच्या आणि भगिनींच्या प्रतिक्रिया घेतल्या. त्यामध्ये पहिल्यांदाच आपण महिला जे आहेत मतदार त्यांची भूमिका भविष्यात त्यांना ज्या कोल्हापूरमधील निवडणुका होणार आहेत आणि या प्रभागामधून 5 नगरसेवक निवडून दिले जातात आणि यामध्ये महिलांचा प्रत्येक निवडणुकीमध्ये महिलांचा सहभाग निवडणुका प्रक्रियेमध्ये फार महत्त्वाचा असतो. त्याच ठरवतात कोणाला जिंकून आणायचं आणि कोणाला हरवायचं. अशा या लोकशाहीमधल्या महान स्त्री मतदार बंधूंच्या आणि भगिनींच्या आपण प्रतिक्रिया घेत आहोत. त्यांच्या मते नगरसेवक कसा असावा, त्यांनी भविष्यात त्यांच्यासाठी काय काम करावं हे जाणून घेतोय आपण. तुमची ओळख द्या आणि मग बोला.
मदिना रशीद शेख. आम्हाला इथं म्हणजे इथं आम्ही आल्यापासून आम्हाला म्हणजे सारखा आता वरती सारखा ते राजू जाधव, राजू जाधव म्हणजे आता आम्हाला करोना झाला, माझे मिस्टर त्यात वारले आणि परत माझ्या मुलग्याला झाला, मला झाला, त्यात म्हणजे सगळं आम्हाला मला ते आणि हाताने माझ्या बांगड्या बांगड्या त्यांनी मला घालवल्या. आणि कुठलंही काम दवाखान्यात असू दे, कुठलंही असू दे, त्यांना फोन केला का नाही, कॉन्टॅक्ट केलं का नाही, त्यांनी तिथे हजर, काय पण असू दे. आता परवा आम्हाला मैतीचा दाखला मिळत नव्हता, तर त्यांना आम्ही बोलवलं आणि त्यांनी आम्हाला ताबडतोब दाखला दिला. की आमचं सगळी कामं कुठलं पण पाण्यात असू दे, बाकड्यात असू दे, काय पण करा तुम्ही, टॅम्पोवर आम्हाला टँकर पाहिजे असला, काय कुठलं पण असलं तर आम्हाला राजू जाधवच पाहिजे. सगळं कामं आमच्या राजू जाधव कोण करत नाही, आम्हाला हेच पाहिजे.
म्हणजे या मुलाखतीमध्ये पहिल्यांदाच पहिल्याच प्रश्नाला राजू जाधव हे नगरसेवक पाहिजेत म्हणून इथं हा विषय संपलेला आहे.
होय होय
आणि मला असं वाटतं की वैयक्तिकरित्या त्यांच्याकडं फार लक्ष त्यांनी म्हणजे त्यांच्या अडचणीत कोरोनाचा हा मुद्दा त्यांनी घेतलेला आहे.
हां होय
आणि माझ्या माहितीनुसार असं मला वाटतं की मीच ती बातमी केली.
होय
मध्ये एक अपघात झाला, तुमच्या इथंच कुठेतरी अपघात झाला आणि अपघातग्रस्ताला मदत करताना त्याच व्यक्तीने त्यांना मारहाण केली.
होय झालेला, हां झालेला, तिनेच केलं, त्याने केलं. होय,
या संदर्भात तुम्हाला काय त्यातली माहिती आहे का? ते
ते मला त्यांनी नंतर सांगितलं की मला असं भाभी मी असं असं हॉस्पिटलला नेलं आणि मला शिरोडांपेक्षा मुलं मारायला आलतीत. म्हटलं का, कुठली मुलं होती? तर आपलीच इथली मुलं होती. मग तेवढं काय मला म्हटलं, तुम्ही मला आम्हाला का फोन केला नाही? तर नाही भाभी मला मला मारायला आल्या, मग जरा थोड्या जणी कोणतरी सांगितलं, समज केली आणि मग ते जरा थांबलो म्हणाले. असं कोणतरी मग चांगलं काम करणाऱ्याच्याच पाठीमागं असते ते, चांगलंच काम करते त्यांना.
म्हणजे आता
दादा आमचे चांगलंच काम करते, कुठलं काय पण असेल तर तुम्ही कुठलंही पण सांगा, हातातलं काम सोडणार आणि तिने येणार. कुठं आता आम्ही म्हणतो गावाला असतात, खरं काही त्यात नाही. दादा आम्हाला हजर राहतात. आता सकाळीच, कालच सकाळी बघा, काल संध्याकाळी मी इथे ह्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं एका व्यक्तीला इथं खालच्या बुद्धिसागर म्हणून. मग तिथं काहीतरी कमी जास्त झालं दवाखान्याचं, तिथं आम्ही त्याला बोलवून घेतलं, तिथं ते आलेत. कायम कुठंही जाऊन दे दादा, शिप्याला असू देत, दादा असं असं झालेलं आहे, मी तिथं 2 मिनिटात आलो. काय झालं दादा, मी तिथं आहेत, हां मी 2 मिनिटात तिथं आलो. आम्हाला प्रत्येक टायमाला राजू जाधवाचंच आम्हाला आहे, बाकी कोण आम्हाला करोना झाला कुठलाही नगरसेवक आले नव्हता आमच्याकडं. इथं पण आल्यानंतर आणि तिथं आम्ही कागलला ॲडमिट होतो, कागलला तिने मला गाडीतनं घालून सीपीआरला आणलं. सीपीआरने तिथं माझ्या बांगड्या बांगड्या मला चारवलं, हातानं चारवलं. मला तेच त्यांचं येणं, मला त्यांचाच स्वभाव बाहेर वाटतं. मग आम्हाला कुठलंही नगरसेवक नाही.
पण आता त्याचबरोबर आता हा मुद्दा निघाला म्हणून मी तीही बातमी केली होती भविष्यात पाठीमागच्या वेळी.
हा.
आता इथला इन्सिडेंट झाल्यानंतर एक फौजदार साहेब आहेत ते आले होते आणि त्याच वेळी आज ज्या दिवशी त्यांना इथं मारहाण झाली आणि त्याच दुसऱ्या दिवशी त्याचा पंचनामा करण्यासाठी आले होते, तर तिथंच बाजारामध्ये आम्ही ते पंचनामा लिहित होते.
होय. हा.
त्याच कालावधीत दुसरा एक म्हणजे जखमी व्यक्ती तिथंच पडला होता, आणि मी त्याचा साक्षीदार मी स्वतःच होतो.
हा, तिथं होता, पडलेला होता खाली. हा. होय काय?
पण दुर्दैवानं ते आम्हाला तो एकटी गाडी आम्ही जलद ते तिथपर्यंत नेली होती CPR ला, पण तो दुर्दैवानं हा दादांची स्वतःची तो त्या व्यक्तीचं एक महात्म्य म्हणजे आपण कुठल्याही चॅनलचे प्रतिनिधी असताना एखाद्याची स्तुती करणं ते बरं नसतं, कारण तटस्थ राहून आम्हाला भूमिका करावी लागते.
हा, दादांचीच गाडी होती. दादांचीच होती. होय. होय. होय.
पण मी योगायोगानं त्या मुलाखतीमध्ये म्हणलो होतो की आम्ही सुद्धा एक माणूस आहे आणि मी त्या प्रसंगाला साक्षीदार होतो.
हो.
तर त्यावेळी आम्ही तिथं बराच प्रयत्न केला, एकटी गाडी आम्ही स्वतःची त्यांची गाडी, त्यांनी 108 नंबर येईल मग ते, कारण आम्हाला त्याचा जीव वाचवणं फार महत्वाचं होतं.
नाही नाही, होय, स्वतःची गाडी होती त्यांची.
मग ते आम्ही स्वतःच्या गाडी त्यांच्याच गाडीतून नेला असता, पण दुर्दैवानं त्याला तो वाचवता त्याला आलं नाही, त्याचा मृत्यू झाला.
रक्त सगळं पडलेलं होतं. होय. वाचला नाही, वारलं, जास्ती लागलं ते त्यांना.
मग अशा निस्वार्थी त्यागी माणसाच्या संदर्भातलं तुम्ही जे बोलला ते योगायोगानं ते मुद्दा त्यात आला म्हणून मी त्याचं स्पष्टीकरण दिलं.
हाय होय. हा हा, नाही, आम्हाला भयंकर, आम्हाला करणार नाही, तिने काढलेले बाहेर आहेत. म्हणजे सगळं सहकार्याला आम्हाला तिने इथं पण आमचे मिस्टर वारल्यावर इथं पण कार्यक्रम, पाणी नव्हतं त्या टायमाला आम्हाला, खरं पाण्याचं टँकर वगैरे सगळं दिलं आम्हाला तिने दादाने. दादाच.
मग आज आपण ह्या बाबींचं जे आपण ऐकलं तर यामध्ये आता हा प्रभाग पण 5 प्रभागाचा, म्हणजे पहिले जे 5 प्रभाग होते तो एकत्रित करून 20 झालेला आहे. मग प्रत्येक प्रभागामध्ये राजू जाधवांचं कार्य हे किती आहे हे आपण दिवसभरात तपासलं तर त्यांचंच नाव सातत्यानं पुढे येतंय. यदा कदाचित काही लोक म्हणतील की हे काय आपण ठरवून केलं का, पण आम्ही पत्रकारिता करत असताना कुठलंही कार्य करताना मी जवळजवळ 10 ते 12 आज दिवसभरामध्ये प्रतिक्रिया घेतल्या, पण त्यामध्ये 7 ते 8 लोकांनी राजू जाधव हेच नाव घेतलेलं आहे. आणि या प्रभागामध्ये ते पूर्वीपासून 15 वर्ष झालं काम करतात आणि 15 वर्षामध्ये त्यांचं कार्य आहे. त्यामुळे जिथं जिथं माणूस जाणार, जे कार्य केले तो बोलून दाखवणार, हा त्याच्या मागचा उद्देश असतोय.
होय होय.
तर तुमचं मत काय आहे की तुम्हाला कसा नगरसेवक असावा, तुमची ओळख देऊन मला सांगा.
संगीता प्रकाश खिरुगडे. नगरसेवक चांगला असावा, म्हणजे आपली कामं आहे ती करावी त्यांनी. जणू काही भाभी आता बोलले तेच.
तुम्हाला असं काय वैयक्तिक त्यांचा अनुभव वगैरे आला का काय, की तुम्ही कसं निवडला की भाभी म्हणतात म्हणून तुमचं असं?
नाही नाही, परवा आम्ही बोलवलं त्यांना, इथे लाईट नाही आहे म्हणून, त्यांनी लगेच माणसं पाठवून दिली आणि लाईट लावून दिलं डांबावर.
पण जनतेला तुम्ही काय संदेश द्याल की समाजसेवक निवडावा, तुम्ही कसा निवडाल? समाजसेवक निवडाल की प्रसिद्धी चेहऱ्याचा निवडाल की पैसेवाला निवडाल? तुम्ही कसा नगरसेवक निवडाल की पैसेवाला की समाजसेवाची जाण असणारा का प्रसिद्धीच्या झोतात असणारा, कसा निवडाल तुम्ही सांगा?
समाजसेवा.
समाजसेवा करणारे असतात.
पण असं बरंच चालतं का आजकालच्या राजकारणात पैशाला पण फार महत्व दिलं जाते असं म्हटलं जाते बरं का, याच्याविषयी तुमचं काय मत आहे?
नाही नाही, आम्हाला माणूस पाहिजे व्यवस्थित, नगरसेवक आम्हाला चांगला पाहिजे, जणू की आमची कामं केली पाहिजे.
हा जर मुद्दा सगळ्यांना तुम्ही महिला हा फार महत्त्वपूर्ण असतात, कारण सगळी चर्चा आहे की बहिणाबाईंचं जे आपण जे मागच्या वेळी पैसे आले लोकांनी, त्यामध्ये मोठं परिवर्तन केलं, म्हणजे महिलेमध्ये फार मोठी शक्ती आहे.
पैसे पैसे
आणि नगरसेवक हा घटक जो आहे तो तळागाळाशी माणसाशी जोडलेला घटक असतो. कारण आपण आमदार खासदारांना काय माझं चावीला पाणी आलं नाही, माझं गटार नाही, हे काय सांगत नाही.
नाही नाही
नाही.
त्यामुळं हा नगरसेवक हा फार मोठा महत्त्वपूर्ण दुवा आहे. तर तुम्ही जनतेला जर असं सांगितलं की पैशाच्या मागे न लागता तुम्ही समाजाचं देणं काय आहे, कर्तव्य काय याची जाण असणारा आणि तुम्ही हाळी मारली तर तिथं धावत येणारा नगरसेवक तुम्ही निवडावा, ही जनतेला तुम्ही पटवून देणं नारी शक्तीनं गरजेचं आहे, तरच त्याचं हित साधलं जाईल.
येणार
जर पैशाचा भरेमाप वापर करून जर एखादा नगरसेवक निवडून आला आणि दुर्दैवानं जर तुमच्याकडे परत दुर्लक्ष नाही दिलं तर लोकशाहीचा तो एक हानिकारक घटक ठरेल.
नाहीच, देतच नाहीत कोण लक्ष.
त्यामुळं खरोखर तुम्ही जे आज बोलता आपण, तर तुम्ही समाजाची जाण असणारा जर कोणताही नगरसेवक असो, मी असा कुठला एकच व्यक्ती द्या म्हणत नाही, पण तुम्ही निवडताना समाजकार्याची जाणीव असणारा, तुमच्या हाकेला धावणारा
होय, बरोबर आहे. होय, नाही नाही, बरोबरच आहे. कुठलं?
गरिबाची जाणीव असणार,
नगरसेवक निवडावा, अशी ही महिलांच्यासाठी
होय, तेच की.
गरिबाच्या हाकेला उभा राहायला पाहिजे त्यांनी.
आपली बोला.
हो, मी त्यांनी बोलतो.
असू दे,
बोला की.
नाही, आता तुम्ही बोला.
बोला की, बोला की, काय होतं?
हा
गरिबाची जाणीव असणारा नगरसेवक पाहिजे, जेणेकरून तो पण गरिबीतून वर आलेला पाहिजे आणि त्याला असं कळायला पाहिजे की ह्यांची काय तर पडती बाजू आहे आणि इथं आपण सहभागी व्हायलाच पाहिजे, नाहीतर काही उपयोगाचं नाही ना.
हा, का हाय बसले आता.
पैशाच्या तालावर नको आहे आपल्याला.
जा जा जा, तेवढंच बोलू.
आपल्याला कसा पाहिजे की गरिबाची जाणीव असणारा, जेणेकरून ह्या गरिबांची काहीतरी कामं आहेत अडल्यात, ज्या मुलांना कामधंदे नाही आहेत त्या मुलांना कुठे तर काम लावावं, असं आपल्याला नगरसेवक हवा आहे.
थांबा की, थांबा की जर काय. जा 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 जा.
नाही, म्हणूनच मी आता मुद्दा मांडला की जनतेनं पैशाच्या मागे न लागता तुम्ही निस्वार्थपणे काम करणारा आणि समाजाची जाण असणारा, म्हणजे आता काही तुम्ही बरेच लोक बघितले असतील, यामध्ये बरेच उत्सुक आहे.
हा.
त्यामध्ये आम्ही असं म्हणत नाही की प्रतिनिधी म्हणून की बाबा एकाचा ह्याला निवडून द्या, त्याला निवडून द्या, पण तुम्ही निवडताना समाजाची जाणीव असणारा, समाजासाठी धावून येणारा व्यक्ती निवडावा की जेणेकरून लोकशाहीचा खांब मजबूत होईल. हे आणि हे मी तुम्हाला एवढं स्पष्टीकरण सांगतो, म्हणजे महिलेच्या हातामध्ये बरीच क्षमता असते.
होय
एक महिला पूर्ण कुटुंब चालवते, म्हणून बरेच थोर व्यक्ती म्हणायची की 10 पुरुष जगवण्यापेक्षा एक महिला जर जगली तर त्याचं कुटुंब सुखी होतं.
होय, हा.
म्हणून महिला पुरुषाचं, आपल्या कुटुंबातला एखादा पुरुष गेला तरी तेवढा फरक पडत नाही, पण एक स्त्री जर गेली तर फार मोठा फरक पडतो.
आता मिस्टर वारल्यावर होती की पोरांनी सांभाळत बसलोच की आता. मग पोरांनी, मग मिस्टर वारल्यावर आता 4 वर्ष 5 वर्ष लागले.
सांभाळत बसायला लागतं. आणि आम्ही सांभाळत नाही.
त्यामुळं भविष्यात तुम्ही ही निवडणूक चांगल्या हातात घेऊन निस्वार्थ आणि चांगला उमेदवार निवडून द्याल असे आमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती म्हणजे हे करतो, मागणी करतो सर्व जनतेकडे आणि थांबतो. नमस्ते.